नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
घर दार सार बराबर चहा कराव लवकर. अव घर दार सार बराबर न चहा कराव लवकर. एक दोन तीन चार चहा करायचा केला विचार. अन एक दोन तीन चार चहा करायचा केला विचार. अन घर दार सार बराबर चहा कराव लवकर. अन घर दार सार बराबर चहा कराव लवकर. पाच सहा सात आठ चहाचा केला मोठा थाट. अव पाच सहा सात आठ चहाचा केला मोठा थाट. अन घर दार सारव बराबर न चहा करा लवकर. अव घर दार सारव बराबर न चहा करा लवकर. नऊ दहा अकरा न बारा चहाचा सुगंध सुटला बरा. नऊ दहा अकरा न बारा चहाचा सुगंध सुटला बरा. अन घर दार सारव बराबर न चहा करा लवकर. अन घर दार सार बराबर न चहा करा लवकर. तेरा चौदा पंधरा सोळा, तेरा चौदा पंधरा सोळा चहा पिणारे भक्त झाले गोळा. तेरा चौदा पंधरा सोळा चहा पिणारे भक्त झाले गोळा. अन घर दार सार बराबर न चहा करा लवकर. अन घर दार सार बराबर चहा करा लवकर. सतरा अठरा एकोणीस वीस, सतरा अठरा एकोणीस वीस भक्तीचा चहा पिऊन भक्त झाले ती खुश. अव भक्तीचा चहा पिऊन भक्त झाले ती खुश. सतरा अठरा एकोणीस वीस भक्तीचा चहा पिऊन भक्त झाले ती खुश. अन घर दार सार बराबर न चहा करा लवकर. अन घर दार सार बराबर चहा करा लवकर. चहा करा लवकर.